सबस्क्राईब करा सनातनी दैनिक कुंभ राशिभविष्य या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीसाठी आजचा दिवस अनुकूल राहील. तुम्ही चमकदार कामगिरी कराल. आनंदी, आज समस्या नक्कीच सुटतील. मानसिक ताण कमी होईल. आज कामात गती येणार हे निश्चित. झाडांमुळे आराम मिळेल. अशक्य कामे शक्य होतील. व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने होतील. आजचा दिवस शांतता आणि शांतीचा असेल. मित्र आणि नातेवाईकांना भेटायला वेळ मिळेल. तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तुमच्या आजूबाजूला चांगले वातावरण असेल. तुमचा मूड चांगला राहील. तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्ही वैयक्तिक आणि करिअरशी संबंधित समस्यांना तोंड देत आहात, यामुळे तुम्हाला उपाय दिसेल. विश्वास वाढेल आणि आदरही वाढेल. स्त्री संपत्तीशी संबंधित कोणत्याही कामात गुंतलेली असेल तर ती संपेल. जमीन बांधणीच्या मालमत्तेच्या कामात प्रगतीच्या सध्याच्या वातावरणात तुम्ही बनवलेल्या नवीन धोरणांमुळे तुमच्या अनेक समस्या दूर होतील. मागील अनुभवाच्या आधारे कोणताही मोठा निर्णय घेणे सोपे जाईल. आज युवकांच्या मेहनतीमुळे अपेक्षित परिणाम प्राप्त होतील आणि त्यांचे धैर्य आणि आत्मविश्वासही वाढेल. आज कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळण्याची चांगली शक्यता आहे. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्ही निश्चितपणे तुमचे ध्येय गाठाल. तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. आज तुम्हाला अभ्यासात नक्कीच रस असेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुम्ही आता तुमच्या घराच्या गरजांकडे पूर्ण लक्ष द्याल आणि घराचे नूतनीकरण, डागडुजी इत्यादीसाठीही तुम्ही योजना करू शकता. व्यवसायात तुमचा व्यवसाय चांगला होईल. तुम्ही का विचाराल, तुम्ही व्यवसायात प्रशिक्षण आणण्याचा प्रयत्न कराल. काही नवीन तंत्रज्ञान वापरून पुढे जाईल. हे गेल्या काही काळापासून सुरू आहे. आज तुम्हाला तुमच्या व्यस्त दिनचर्येतून थोडासा दिलासा मिळाला आहे आणि कोणीतरी तुमचे नियोजित काम पूर्ण करण्यात मदत करेल.
आय निश्चितपणे अनेक प्रकारच्या उपक्रमांमध्ये सक्रिय असेल. कमी अंतराचा प्रवास होईल. आमच्या प्रयत्नातून मिळालेल्या अनुभवाचा उपयोग करू. आज तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी समस्या सोडवाल आणि व्यवसायात व्यवस्थित सुव्यवस्था राखाल. आपली आर्थिक स्थिती सुधारेल आणि आपला आनंद आणि आत्मविश्वास वाढेल. अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. काही चांगले यश मिळाल्यास तरुणांमध्ये मोठा उत्साह निर्माण होईल. आज तुमच्या कार्यपद्धतीचे कौतुक होईल. तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल होईल जो सर्वांना आवडेल. वरिष्ठांचे सहकार्य व सहकार्य मिळेल. नाही, तुम्हाला आता नोकरी मिळू शकते, परंतु आज तुमच्या रागावर नक्कीच नियंत्रण ठेवा. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कोणतेही अनैतिक काम करू नका, अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेवर परिणाम होऊ शकतो. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. आज तुमच्या कामामुळे इतरांना नक्कीच प्रेरणा मिळेल. तुमच्या चांगल्या विचारसरणीचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. विविध कार्यात सक्रिय राहाल. तुम्हाला जे वाटेल ते काम लवकर पूर्ण होईल. कुटुंबात चांगले वातावरण राहील. कुटुंबात सौहार्द कायम राहील. आज तुम्हाला सर्वांचे सहकार्य नक्कीच मिळेल. पती पत्नीचे नाते दृढ होईल. प्रत्येक क्षेत्रात जीवनसाथी करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. प्रेम जीवनात काही चांगले बदल दिसून येतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळेल. आज मानसिक स्पष्टतेसाठी गोंधळ आणि निराशा टाळण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. धार्मिक विषयात रस वाढेल. अशा गोष्टी येतील ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी असेल. आदराची भावना जपली पाहिजे. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. तुमचा तुमच्या क्षमतेवर आणि कामाच्या क्षमतेवर विश्वास असेल तर तुम्हाला नक्कीच मोठे यश मिळेल. महिलांसाठीही काळ शुभ आणि अनुकूल आहे. महिलांना कुटुंबात आनंद मिळेल. आनंदाची भावना असेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. कुटुंबात सौहार्द कायम राहील. कोणत्याही व्यावसायिकाला समन्वय निर्माण करून उद्योगात उतरायचे असेल तर त्याला चांगले यश मिळेल. आज मुलांशी संबंधित काही समस्या असतील तर ते दूर होईल. नवीन नोकरीसाठी वेळ चांगला आहे. तुमच्या घरातील वातावरण भावपूर्ण राहील. जास्तीत जास्त निर्णय तुमच्या बाजूने होतील. काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारीही तुम्हाला मिळेल. आज महत्त्वाच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन वाहन आणि नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. आज तुम्ही जे काही कराल ते एकाग्रतेने करा.
तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आनंदाचे वातावरण मिळेल. यश, सन्मान आणि सन्मानासाठी काळ चांगला आहे. आज तुम्हाला मनोरंजनाच्या संधीही मिळतील. आव्हानांना धैर्याने सामोरे जात आम्ही पुढे जाऊ. आज तुम्ही महिलांवर मात करण्यात यशस्वी व्हाल आणि काळजीपूर्वक काम करत राहा आणि पतींशी सावध राहा. आज अपेक्षा पूर्ण होतील. या संधीच्या शोधात भेटू. आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही स्वतःला अधिक बलवान वाटेल. कुटुंबात काही समस्या असल्यास, काही अडचण असेल तर ती नक्कीच सोडवली जाईल. आज सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. सर्व कामे संघटित पद्धतीने पूर्ण होतील. आर्थिक परिस्थिती मजबूत असेल तेव्हाच कामे पद्धतशीरपणे होतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.